ते म्हणून पडते काही लोक पडले पडते काय काय झालं मला माहित नाही पण या ठिकाणी एवढंच सांगतो पुढे आले बँकिंगच्यामुळे अद्भुत आणि नैतिपमान असा विजय आपल्याला म्हणजे विरोधी पक्षाकडे विरोधी पक्ष नेता बनवण्या एवढं संख्याबळ देखील राहिलं नाही प्लीज म्हणजे जेवढा साफ एकदम तो एवढं मतदान केलं एवढं मतदान केलं ते पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक लाडक्या बहिणींची लाट निर्माण झाली आणि त्या लाटेमध्ये तुझा प्रश्न वाहून गेला अरे भूषण तुझा घडलंच नाही तुझा नाही कुठं गेलो चमत्कार कोणी केला लाडक्या वहिणी तीन गॅस सिलेंडरची योजना झाली एस टी मध्ये पन्नास टक्के सवलत एक लाडकी लखपती योजना पण केली मुलींना उच्च शिक्षणाची योजना वयोश्री योजना मध्ये देखील आपल्याला आपल्या सिनियर सिटीजन त्यांना लाभ मिळतो आणि या योजना ज्या केल्या आपण त्या विचारपूर्वक केल्या आणि म्हणून हे सरकार आपण म्हणतो सर्वसामान्यांचं आहे गोर गरिबांचं आहे सर्वसामान्यांच्या सरकारचा सर्वसामान्यांना हलवाचं लागला पाहिजे फक्त सर्वसामान्यांचं सरकार गरीबी हटाव गरीबी हटाव काँग्रेस बोलून गेली गरीब हटला नाही गरीब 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 गरीबी हटली नाही गरीब हटला गरीबी हटली का गरीब हटून गेला पण आता तुम्हाला मी सांगतो पंचवीस कोटी लोकांना मोदी साहेबांनी गरीबीच्या वर काढ पंचवीस कोटी हा मोठा आकडा आहे आणि आपल्या राज्यात पण यापुढे कोणी उपाशी पोटी झोकता कामाने भुकेलेलं अन्न म्हणजे रोटी कपडा मकान देण्याचा निर्णय पण आपण घेतलेला आणि आता तुम्हाला दीड हजाराच्या आम्ही ठरल्याप्रमाणे एकवीसशे रुपये करणार त्याचाही निर्णय आपण घेतला त्यामुळे तुम्ही जो निर्णय घेतला मतदान करताना तो अतिशय यशस्वी झाला आणि खूप मोठा विजय या ठिकाणी मी नेहमीच सांगत होतो मला पत्रकार विचारायचे किती जागा आहे ती मी त्यांना सांगायचं थंपिंग मेजॉरिटी आता थंपिंग पेक्षा तुम्ही खूप मोठा हा विजय आहे नेत्रदीपक विजय आहे आणि म्हणून तुम्हाला धन्यवाद द्यावे तेवढे थोडे आहे आता बाई तुम्ही बघतो सोशल मीडियावर काही महिलांचे बहिणींचे कमेंट्स बघतो खूप मोठ्या प्रमाणावर लोक खुश आहेत आणि हे सरकार तुमचं आहे आणि म्हणून हे सरकार तुम्ही पुन्हा आणलेलं आहे आणि म्हणून आज तुम्ही मला भेटायला आलात धन्यवाद द्यायला आलात ऑप्शन करायला आलात याबद्दल मी खूप खूप आपला आभारी आहे खूप खूप मनापासून आपल्याला धन्यवाद देतो असंच आपलं प्रेम करायची चौकवर प्रगती करायची या राज्याचा सर्वांगीण विकास हाच आपला ध्यास आहे आणि म्हणून तुमचं त्याच्यामध्ये जे काही योगदान आहे ते सगळ्यात जास्त योगदान आहे आणि मला वाटतं तुम्ही आपल्या

आणि म्हणून मी तुम्हाला खूप शुभेच्छा देतो खूप खूप आपले आभार मानतो आणि हा ते काय लाडक्या बहिणी चालू आहेत त्यांचे त्यांचं मुख्यमंत्री सगळ्यांनी इकडे बघा मीडियाने आपल्या तिकडे मला